येडेश्वरी कन्या प्रशालेत नागपंचमी सण उत्साहात साजरा. तुळजापूर तालुक्यातील काटी येथील येडेश्वरी कन्या प्रशालेत गुरुवार दिनांक आठ ऑगस्ट रोजी नागपंचमी सण उत्साहात साजरा करण्यात आला. नागपंचमी सणानिमित्त सर्व विद्यार्थ्यांनी नऊवारी साडी, शालू, इरकल व विविध प्रकारच्या साड्या परिधान करून आल्या होत्या. सांस्कृतिक कार्यक्रम प्रमुख सुनील खेंदाड यांनी सर्व विद्यार्थिनींना गोलाकार उभे केले. मुख्याध्यापक किशोर बनसोडे यांनी आपले हिंदू सण व उत्सव यांचे महत्त्व व का साजरे करावेत याविषयी माहिती सांगितली. गणेश गुंगे यांनी नागपंचमीची विविध गाणी स्पीकरवर लावली. सर्व विद्यार्थिनींनी फेर धरला. फुगडी, झिम्मा असे विविध खेळ खेळत नागपंचमीचा सण आनंद लुटला. या कार्यक्रमासाठी शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. शेवटी सहशिक्षक उमाकांत कदम यांनी आभार मानले.